सध्या एक्झामचं वातावरण गेले 8 दिवसापासून चालू होतं आणि मुलांचा सततचा अभ्यास, त्याचबरोबर परीक्षेच्या काळामध्ये मुले आजारी पडू नये यासाठी आपण पौष्टिकतेचा विचार करून प्रत्येक भाजी बनवत असतो. परंतु आता एक्झाम संपलेले आहे आणि मुलांना काहीतरी वेगळं काहीतरी खाण्यासाठी द्यावं म्हटलं, मुलांच्या आवडीचं आपण बनवत असतो. त्यामुळे आज आयुष पियुषच्या आवडीचा आज मी केक बनवलेला आहे आणि हा केक प्रत्येक वेळेस वेगवेगळ्या पद्धतीने बनवत असते. आज आपण हा chocolatecake बनवलेला आहे आणि कविताज किचनमध्ये प्रत्येक रेसिपी ही बॅचलर नवशिकींच्या दृष्टीने बनवली जाते. वजनी प्रमाण देण्यापेक्षा आपण वाटीच्या चमच्याच्या साहाय्याने प्रमाण प्रत्येक वेळेस देण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक रेसिपी करणं सोपं होईल. त्यामुळे अशाच भरपूर टिप्ससहित प्रमाणबद्ध आणि परफेक्ट रेसिपी शिकण्यासाठी वरील व्हिडिओप्रमाणे चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा, जेणेकरून सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार आणि शनिवारी दुपारी 12 वाजता येणाऱ्या प्रत्येक रेसिपीची नोटिफिकेशन ही तुमच्या मोबाईलवर येईल आणि कोणती रेसिपी मी यूट्यूबवर शेअर केली हे समजण्यास तुम्हाला मदत होईल. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण आयुष पियुषच्या आवडीचा chocolatecake बनवणार आहोत. त्यासाठी या ठिकाणी 1 वाटी मैदा घेतलेला आहे. कोणत्याही एकाच वाटीच्या मापाने सर्व साहित्य मोजून घ्यायचं. त्यानंतर पाव वाटी या ठिकाणी कोको पावडर घेतलेली आहे. 1 वाटी मैदा, पाव वाटी कोको पावडर आणि पाऊण वाटी या ठिकाणी शुगर घेतलेली आहे, साखरेची पावडर घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला हे कोरडं पीठ सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. हे पहा, अशा पद्धतीने छान असं आपण हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत. या ठिकाणी तुम्हाला जर अशा पद्धतीने मिक्स करायचं नसेल तर तुम्ही चाळणीच्या साहाय्याने छान असं हे पीठ चाळून देखील घेऊ शकता. त्यानंतर पूर्वतयारीमध्ये ज्या भांड्यामध्ये केक सेट करायचा त्याला आपण तेल लावून बाजूला ठेवून दिलेलं आहे. त्यानंतर पाऊण वाटी या ठिकाणी दूध घेतलेलं आहे. तर दुधाऐवजी जर तुम्हाला पाणी वापरायचं असेल तरी देखील वापरू शकता. त्यानंतर पोहे खाण्याच्या चमच्याच्या मापाने 5 चमचे या ठिकाणी तेल वापरायचं आहे. घेताना पोहे खाण्याचा चमचा घ्या, त्याचबरोबर व्यवस्थित एकसारखाच मोजून घ्या. 5 चमचे एवढाच तेल वापरायचं, त्यापेक्षा जास्त वापरू नका. त्यानंतर एकाच डायरेक्शनने आपण हे पीठ व्यवस्थित असं बॅटर मिक्स करून घेणार आहोत. केकमध्ये बॅटर मिक्स करताना एकाच डायरेक्शनने मिक्स करायचं. त्याचबरोबर बॅटरची कन्सिस्टन्सी ही कशा पद्धतीची असावी हे मी तुम्हाला सांगणार आहे. सुरुवातीला पाऊण वाटीच या ठिकाणी दूध वापरलेलं आहे. त्यानंतर 2 ते 3 चमचे एक्स्ट्राचं लागू देखील शकतो. हे पहा, बॅटरची कन्सिस्टन्सी अशा पद्धतीची झालेली आहे आणि आणखीन 2 ते 3 चमचे दूध आपल्याला लागणार आहे.
दूध घेताना नॉर्मल रूम टेम्परेचरवर असलेलंच दूध घ्यायचं आहे. हे पहा, पोहे खाण्याच्या चमच्याच्या मापाने 3 चमचे या ठिकाणी दूध टाकलेलं आहे आणि बॅटरची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता, अगदी परफेक्ट अशी तयार होणार आहे. त्यामुळे सुरुवातीलाच जास्त दूध घेऊ नका, पाऊण वाटीच दूध घ्या. आवश्यकता वाटल्यास 2 ते 3 चमचे दूध तुम्ही नंतर ॲड करू शकता. एकाच डायरेक्शननी छान असं फेटून घेतलेलं आहे. त्यानंतर बॅटरची कन्सिस्टन्सी परफेक्ट या ठिकाणी तयार होत आलेली आहे. हे पहा, परफेक्ट झालेली आहे. या अगोदर केक आपण 8 ते 10 प्रकारे वेगवेगळ्या पद्धतीने तयार केलेला आहे. त्यानंतर अगदी पोहे खाण्याच्या चमच्याच्या मापाने आपण बेकिंग पावडर घेणार आहोत. सपाट चमचा बेकिंग पावडर घ्यायची. बेकिंग पावडर अगदी थोडीशी जास्त झाली तरीही चालेल, परंतु बेकिंग सोडा जो वापरणार आहे तो जास्त होण्यास झालेला नसावा, त्यामुळे केकची टेस्ट बदलते यासाठी. हे पहा, सपाट चमचा 1 चमचा आपण या ठिकाणी बेकिंग पावडर वापरलेली आहे. आता तुम्ही जर लहान साईजची वाटी घेतलेली असेल तर चमचा घेताना देखील लहान साईजचा घ्या. आता बेकिंग सोडा मोजण्यासाठी अगदी मसाल्याच्या डब्यामध्ये अगदी जो लहान साईजचा चमचा असतो ना तो घ्या, जेणेकरून बेकिंग सोड्याचं जे प्रमाण आहे ते चुकणार नाही. हे पहा, अगदी सपाट चमचा एवढा बेकिंग सोडा घेतलेला आहे. त्यानंतर आपण एकाच डायरेक्शनने हे बॅटर व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत. त्याचबरोबर कढई आपण प्रीहीट करण्यासाठी ठेवलेली आहे. बॅचलरच्या दृष्टीने आपण हा केक बनवत आहोत, त्यामुळे कढईमध्येच बेक करणार आहोत. त्याचबरोबर अंड्याचा वापर न करता एगलेस आपण हा केक बनवत आहोत. हे पहा, एकाच डायरेक्शनने छान असं आपण हे फेटून घेणार आहोत. या ठिकाणी बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर टाकल्यानंतर हे बॅटर जास्त वेळासाठी ठेवायचं नाही, मिक्स करायचं आणि पटकन आपल्याला लगेच बेक करण्यासाठी ठेवायचं आहे. हे पहा, एकाच डायरेक्शननी 1 ते 2 मिनटं फेटून घेतल्यानंतर केकची कन्सिस्टन्सी यामध्ये अगदी परफेक्ट आपली तयार झालेली आहे. लगेचच ज्या भांड्यामध्ये आपल्याला हा केक सेट करण्यासाठी ठेवणार आहोत त्या भांड्यामध्ये आपण हे बॅटर टाकणार आहोत. तुम्ही पाहू शकता केकची कन्सिस्टन्सी बॅटरची अगदी परफेक्ट अशी झालेली आहे आणि आपलं हे बॅटर देखील तयार झालेलं आहे. कढई प्रीहीट झालेली आहे. लगेचच आपण केक सेट करण्यासाठी ठेवणार आहोत. साधारणतः 25 ते 30 मिनिटांमध्ये हा केक बनवून अगदी परफेक्ट असा तयार होतो. बॅटर आपण या पॅनमध्ये टाकल्यानंतर हलकंसं टॅप करून घ्यायचं. हे पहा, अशा पद्धतीने खूप जास्तही टॅप करू नका, हलकंसं टॅप करून घ्या आणि त्यानंतर आपण हा केक सेट करण्यासाठी कढईमध्ये ठेवणार आहोत. आता कढईमध्ये केक सेट करण्यासाठी तुम्ही तळाला मीठ टाकू शकता किंवा फक्त स्टँड ठेवून त्यावर देखील हा केक सेट करण्यासाठी ठेवू शकता.
केक सेट करण्यासाठी ठेवताना अगदी मंद गॅसवर ठेवायचा. त्यानंतर 25 ते 30 मिनिटांमध्ये हा केक व्यवस्थित असा बेक होऊन तयार होतो. हे पहा, स्टँड ठेवलेला आहे आणि त्यावर आपण हा पॅन ठेवलेला आहे. हवं तर तुम्ही कुकरमध्ये देखील हा केक तयार करून घेऊ शकता. त्यासाठी तुम्हाला कुकरची शिट्टी काढून घ्यायची आणि त्यानंतर त्यामध्ये 25 ते 30 मिनिटांमध्ये झाकण लावून हा केक करून घ्यायचा. साधारणतः 30 मिनिटं झालेली आहे. केक आपला छान असा तयार झालेला आहे. टूथपिकच्या साहाय्याने मी चेक केलेला आहे. अगदी परफेक्ट असा केक आपला बेक झालेला आहे. तुम्ही पाहू शकता खूप छान असा फुगलेला आहे. परफेक्ट या ठिकाणी केक बनवून तयार झालेला आहे. आता आपण हा पॅन कढईमध्ये काढून घेतलेला आहे. त्यानंतर आपण हा पूर्णपणे थंड करून घेणार आहोत. त्यानंतर थंड झाल्यानंतरच आपल्याला हा केक काढून घ्यायचा आहे. केक छान असा थंड झालेला आहे. त्यानंतर केकच्या सर्व साईडच्या ज्या कडा आहेत त्या आपण चाकूच्या सहाय्याने छान अशा सुट्ट्या करून घेणार आहोत आणि त्यानंतर केक आपण हा एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. परफेक्ट असा केक थंड झाल्यानंतरच काढून घ्या. थंड होण्यासाठी साधारणतः 25 ते 30 मिनिटं लागतात आणि परफेक्ट असा केक आपण हा काढून घेत आहोत. हे पहा, हलकंसं टॅप केल्यानंतर आपला केक आपण काढून घेतलेला आहे आणि खूप छान फक्त एक वाटीमध्ये आपला एवढा सगळा केक बनवून या ठिकाणी तयार झालेला आहे. कुकरचा पॅन भरून आपला हा जवळपास केक तयार झालेला आहे आणि फक्त एक वाटी एवढ्यामध्ये आपण हा तयार केलेला आहे. किती जाळीदार झालेला आहे हे तुम्हाला पाहता क्षणी समजलं असेल. परफेक्ट असा केक या ठिकाणी बेक होऊन झालेला आहे. आता आपण हा कट करून घेणार आहोत. रेसिपी करून पहा कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त share करा. रेसिपीबाबत जर तुमच्या काही शंका असतील तर तुम्ही मला त्या कमेंट बॉक्समध्ये नक्कीच विचारा. त्याचबरोबर कविताज किचनचा कांदा लसूण मसाला जर तुम्हाला हे प्रोडक्ट घ्यायचं असेल तर त्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा व्हाट्सअप नंबर दिलेला आहे. त्या व्हाट्सअप नंबरवर तुम्ही कॉल करून किंवा व्हॉट्सअपला मला मेसेज करून तुम्ही हा कविताज किचनचा कांदा लसूण मसाला घर बसल्या ऑर्डर करू शकता. परफेक्ट शेतकऱ्याकडील मसाले वापरून, त्याचबरोबर डंकावर कुटून कांदा लसूण पाटावर वाटून पारंपरिक पद्धतीचा हा होममेड कांदा लसूण मसाला अगदी प्युअर क्वालिटीचा तयार केलेला आहे. त्यामुळे एकदा हा कांदा लसूण मसाला एकदा नक्कीच घेऊन पहा. छान असा आपला हा परफेक्ट chocolatecake या ठिकाणी बनवून तयार झालेला आहे. तुम्ही देखील तुमच्या मुलांच्या आवडीचा किंवा मुलांचा कंटाळा घालवण्यासाठी आवडीचे कोणते पदार्थ बनवता हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा, जेणेकरून ते पदार्थ देखील यूट्यूबवर लवकरात लवकर share करण्याचा मी प्रयत्न करेल. छान असा केक या ठिकाणी आपला बनवून तयार झालेला आहे. खूप छान स्पॉन्जी असा हा केक तयार झालेला आहे. अशा पद्धतीचा chocolatecake एकदा नक्कीच बनवा आणि तुम्ही माझी रेसिपी कोणत्या भागातून पाहत आहात हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया उद्याच्या भागामध्ये अशाच नवीन एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.